शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत 2-3 दिवसापासून फार शेतकऱ्यांमध्ये पंप निवडण्यासाठी गोंधळ उडून गेलेला आहे. कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांनी 2025मध्ये पेमेंट केले अशा शेतकऱ्यांना सध्या पेमेंटचं ऑप्शन येत नाही आहे. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांमध्ये अफवा पसरवण्यात आलेली आहे की लाईनमॅन सर्वे अगोदर करून घ्या, त्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. याचबरोबर तुम्ही लाईनमॅन सर्वे केलं नाही त्यामुळे तुम्हाला ऑप्शन कंपनी निवडण्याचं ऑप्शन आलं नाही. तर असं काय नाही मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 2024मध्ये म्हणजे जानेवारीच्या अगोदर 2025च्या पेमेंट केलं आहे अशा शेतकऱ्यांना सध्या कंपनी निवडण्याचे मॅसेज आले आहेत. त्यांनी ऑनलाईन जाऊन चेक करू शकता. आपण वेळोवेळी कंपनी ज्यावेळेस येते त्यावेळेस आपण अपडेट देतो आहे. ज्या शेतकऱ्यांना आता राहिलेले शेतकरी 2025 पेमेंट केलं आहेत अशा शेतकऱ्यांना देखील लवकरच कंपनी निवडण्याचे मॅसेज येतील. लवकर त्या संदर्भात आपण लवकरच अपडेट देऊ. तोपर्यंत गोंधळू नका जाता वाट पहा, नक्कीच तुम्हाला देखील कंपनी निवडण्यास मेसेज येईल मित्रांनो. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.